पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे आमेन. यिर्मयाचे पुस्तक अध्याय तेवीस, वचन संख्या एकोणतीस. परमेश्वर म्हणतो, माझे वचन अग्नीसारखे, खडकाला फोडून तुकडे करणारा हातोड्यासारखे नव्हे काय? परमेश्वर म्हणत आहे की माझे वचन अग्नीसारखे आहे. अग्नीसारखे सर्व जाळून टाकणार माझं वचन आहे, कार्य करणार माझं वचन आहे. तुमच्या जीवनामध्ये देवाच्या अग्नी उतरून येईल, ते कार्य करणार आणि आपलं जीवन बदलणार. देव म्हणतो, माझं वचन खडकाला फोडून तुकडे करणार हातोड्यासारखे नाव काय? त्यांच्या जीवन तुमच्या जीवनामध्ये जे गोष्ट घडत नाही ते गोष्ट असाध्य आहे. तुम्हाला असं वाटत आहे ही कार्य माझ्याकडून घडणार नाही, ही खूप कठीण आहे असे वाटत असेल, परमेश्वर म्हणतो, माझ्या वचन खडकाला फोडून तुकडे करणार, तुमच्या जीवनामध्ये आलेले प प्रसंग काढून टाकणार, तोडून टाकणारा हातोड्यासारखे आहे. आपण देवाच्या वचनावर विश्वास ठेवूया. आणि एक उदाहरण पाहूया. एक स्त्री भारतमध्ये एक छोट्या गावामध्ये एक घर बांधत होते. घर बांधत असताना तिने विहीर काढ काढण्याच्या निश्चय केले. कामगार बोलवले, कामगारांनी काम चालू केले. खांदत खांदत गेले, त्यांना खडक आढळले, मोठा खडक. तो कामगार म्हणले, आता बाई पंधरा ते वीस हजार रुपया ते खडक फोडायला लागेल. ते बाईच्या नवरा फॉरेनमध्ये होते, पण त्याला एवढे पगार नव्हते की ते सर्व कार्य करू शकतो. त्याच्यामुळे ते बाई म्हणले, आता आपण बांधकाम किंवा विहीर खांदण्याच्या कार्य बंद करूया, कारण पैसा कमी पडत आहे. पण ते बाई रात्रभर देवाचं वचन नमन करून बोलून रात्र काढले. त्यांचे विश्वास होते, देव काय काहीतरी कार्य माझ्या जीवनामध्ये करेल. आणि ते हे वचन म्हणत राहिले. परमेश्वर म्हणतो, माझे वचन अग्नीसारखे, खडकाले फोडून तुकडे करणारे हातोड्यासारखे नाव काय? ते सकाळीपर्यंत ते बोलत राहिले. आणि सकाळी कामगार आले आणि ते विहिरीमध्ये जाऊन बघितले तर जे खडक होते ते खडक राख झाले. हालेलुया, हालेलुया. हे आहे देवाच्या वचनाची शक्ती. आणि देवाचे वचन म्हणतो, यशया अध्याय पंचावन्न वचन संख्या अकरा, त्याप्रमाणे माझ्या मुखातून निघणारे वचन होईल. तो माझी इच्छा पूर्ण केले वाचून वा ज्या कार्यकर्ता मी तो पाठविले ते केल्या वाचून माझ्याकडे विफल होऊन परत येणार नाही. देवाचं वचन कार्य करणार वचन आहे, विफल होऊन परत जाणार वचन नाही. देवाचं वचन तुम्ही नमन करून बोलत तुमच्या जीवनामध्ये बोलत राहिलं तर आणि वचन अनुसरून जीवन जगलं तर, वचनाप्रमाणे जीवन जगलं तर देवाचं वचन आपल्या जीवनामध्ये सुद्धा कार्य करेल. जे असाध्य गोष्ट आहे त्या असाध्य गोष्टाला देवाच्या कृपा आपल्याला सहाय्यासाठी देव पाठवेल. देवाच्या वचनाच्या शक्ती देव आपल्या जीवनामध्ये पाठवेल. आणि देव म्हणतो, माझे वचन मी जे कार्यकरिता पाठविले आहे ते केल्याशिवाय माझ्याकडे विफल होऊन परत येणार नाही. देवाच्या मुखातून निघणार प्रत्येक वचनाला एक शक्ती आहे, प्रत्येक वचन सत्य आहे. योहानाच्या वर्तमान अध्याय सतरा सतरामध्ये म्हणलेलं आहे, माझे वचन सत्य आहे. देवाचे वचन हेच सत्य आहे. देवाचे वचन हेच सत्य आहे. आपण विश्वास ठेवूया, कारण देव सत्य सांगणार आहे आणि सत्य वचन जे सांगितले आहे ते करून केल्याशिवाय विफल होऊन देवाकडं परत ते वचन जाणार नाही. आणि योहान सतरा सतरामध्ये म्हणलेलं आहे, देवाचे वचन हे सत्य आहे, तुझे वचन हे सत्य आहे असं म्हणलेलं आहे. देवाचे वचन सत्य वचन आहे. आपण देवाच्या वचन वचनावर विश्वास ठेवूया आणि देवाच्या वचनानुसार जीवन जगूया. देवाचे वचन आपल्या जीवनामध्ये सुद्धा कार्य करेल. आपण ते दिवसासाठी वाट पाहूया. निरंतर प्रार्थना करत परमेश्वराच्या सोबत राहूया. आपल्या जीवनामध्ये किती संकट येऊ दे, किती दुःख येऊ दे, आपण देवाला विसरायचं नाही, कारण देवाचे वचन हातोड्यासारखं आहे, अग्नीसारखं आहे. आपल्या जीवनामध्ये असलेले सर्व प्रसंग किती कठीणाई असलं तरी त्याला फोडून तुकडे करणारे हातोड्यासारखे देवाचे वचन आहे. ते विश्वासाने आपण देवासोबत जीवन राहू जगूया, देवाला बोलून जीवन जगूया, देवाच्या स्मरण करून, त्याच्या प्रार्थना करून, स्तुती आराधना करून देवासोबत चिटकून राहूया. आपलं देव आपल्या जीवनामध्ये कार्य करेल. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे आमेन. हालेलुया.